आपण पाहणार आहोत यशवंतपुरा मार्केट कर्नाटकमधील बेंगलोर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव. बेंगलोर यशवंतपुरा मार्केटचे अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज यशवंतपुरामध्ये कांदा आवक बेचाळीस हजार चारशे चोवीस पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव पाहूयात काय होते प्रति क्विंटल याप्रमाणे. काही एखाद दुसरे वक्कल तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत एखाद दुसरे काही वकले विकली गेली, तर मोठे कांदे, गोळे कांदे चौतीसशे ते छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पाहायला मिळाले. मोकल साईज तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये, तर मीडियम साईज दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये, गोल्टा एक हजार आठशे ते बावीसशे रुपये असा बाजारभाव आज आपणास बेंगलोर A P M C Yeshwantpura market व दर्शनपुरा मार्केटमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच.